न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील उद्योजक, व्यापारी वर्ग तसेच जनसामान्य नागरिकांची एकमेव विश्वासपात्र असलेली नवापूर मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह लिमिटेड बँकेच्या नवीन इमारत उभारणीसाठी ॲडव्होकेट प्रदीप गावित यांच्या हस्ते दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता विधिवत पूजा अर्चा करून भूमिपूजन करण्यात आले. तसेच मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, संचालिका, कर्मचारी वृंद यांनी देखील पूजा केली. या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नवापूर पदाधिकारी निलेश कुमार गोविंदराव वसावे चेअरमन, रशीद भाई युसुफभाई टिमोल व्हाईस चेअरमन, श्रीमती सरलाताई गोविंदराव वसावे संचालिका, विनयकुमार गोविंदराव वसावे संचालक, डॉक्टर सुनील छगन पाटील संचालक, अरुणकुमार भरतसिंग गावित संचालक, अनिल गणेश वसावे संचालक, चंद्रकांत वामन सोनार संचालक, मुरलीधर वेडू दुसाणे संचालक, उमाकांत नारायण खैरकर संचालक, निर्मल नंदकिशोर थोरात संचालक, बापूराव रंगराव मोरे संचालक, श्रीमती रमिलाताई दिनेश गावित संचालिका, ॲडव्होकेट प्रदीप गिरजी गावित तज्ज्ञ संचालक, रिवी चंद्रेश कुमार शाह CA तसेच समस्त खातेदार उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.
मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेला 25 वर्ष पूर्ण झाले. आज नवीन बिल्डिंगचं भूमिपूजनाचं कार्यक्रम सुरळीत पार पडला. सर्व डायरेक्टर, माजी डायरेक्टर, कर्मचारी वृंद, सभासद सहभागी झाले आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम पूर्ण झाला. साहेबांचं जे स्वप्न होतं ते आज खरोखर म्हणजे याला पूर्ण होतं आहे, त्याचा मला खूप आनंद आहे. सर्व कर्मचारी, डायरेक्टर, सभासद सगळ्यांचं मी आभारी आहे.
नमस्कार. आज मर्कंटाईल बँकेच्या भूमिपूजनाच्या उद्घाटन सोहळा झाला. त्यानिमित्ताने सर्व माजी आजी डायरेक्टर, त्याचबरोबर ब्राह्मणांनी मस्त गावित साहेबांच्या हस्ते भूमिपूजन करून सर्वांना आशीर्वाद दिले आणि बँकेची उत्तरोत्तर प्रगती हो अशी अपेक्षा सर्वांनी व्यक्त केली.
नमस्कार. नवापूर मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेचं भूमिपूजन सोहळा आज संपन्न झालं. आजी माजी डायरेक्टर सर्व हजर होते. महाराजांनी पूजा केली आणि प्रार्थना केली हे वास्तू याच्यात भरभराटी हो. आभार.
आम्ही मर्कंटाईल बँकेचं भूमिपूजन, जी जागा होती तिच्यात भूमिपूजन केलं. साहेबांचं स्वप्न होतं की आमच्या बँकेचं स्वतःचं मकान असावं, तर त्यासाठी आमच्या 25 वर्षानंतर साहेबांची जी इच्छा होती ते पूर्ण होत आहे. याच्यासाठी आम्ही सर्व बँकेचे डायरेक्टर आणि माजी डायरेक्टर सर्व आले आणि या कार्याला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.